सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले, दूर चले हम, रुक सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम.
परेड विश साउथ विश साउथ. एक साथ राष्ट्रगीत के लिए होशियार. एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग.
भारत माता की! वंदे वंदे! हाथ नीचे. एक साथ राज्यगीत के लिए होशियार. राज्यगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी कोणी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा.
साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे. शुरू कर.
भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. या परंपरांचा पायी होण्याची प्राप्तता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवेन.
साथ संविधान शुरू करेंगे. शुरू कर.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय.
प्रार्थना शुरू करेंगे. शुरू कर.
सुंदर सुंदर रे जग जाणे निर्मियले त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले. किती सुंदर सुंदर हे जग जाणे निर्मियले त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले. सृष्टीचा आज खरा पालन करता रे, खरोखरच हा सुखकारक आणि विघ्न विनाशक रे. किती सुंदर सुंदर हे जग जाणे निर्मियले.
श्लोक के लिए होशियार. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम्. भक्तावासं स्मरे नित्यम् आयुष्कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च.
वार शनिवार, आज दिनांक 29 मार्च 2025.
आजचा सुविचार: नातं निर्माण करायचं असेल तर स्तुती करायला शिका आणि नातं संपवायचं असेल तर खरं सांगायला शिका.
आजचे दिनविशेष. पहिला दिनविशेष, आज राष्ट्रीय नौका दिन आहे. दुसरे दिनविशेष, 1849 आजच्या दिवशी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने पंजाब खालसा केले होते. तिसरे दिनविशेष, 1857 क्रांतिकारक मंगल पांडे यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या व 1857च्या स्वातंत्र्य लढ्याला सुरुवात झाली. चौथे दिनविशेष, 2004 भारतीय क्रिकेट वीरेंद्र सेहवाग कसोटी क्रिकेटमध्ये 309 धावा करून त्रिशतक करणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला.
मी आकाशवाणी नूतन मराठी केंद्राकडून बोलत आहे. माझे नाव ममता नंदकुमार जाधव आहे. आजच्या ठळक बातम्या. पहिली बातमी, म्यानमार आणि शेजारचे थायलंड शुक्रवारी दुपारी 7.7 तीव्रतेच्या भूकंपाने हादरले. शक्तिशाली भूकंपामुळे अनेक लोक ठार झाले असून 730पेक्षा अधिक लोक जखमी झाले.
नैसर्गिक आपत्तीमुळे म्यानमारमध्ये आणीबाणीची स्थिती जाहीर केली. दुसरी बातमी, केंद्रीय मंत्रिमंडळाने काल कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 2 टक्क्याने वाढ केली आहे. ती 1 जानेवारी 2025पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल. या निर्णयाचा फायदा सुमारे 1 कोटी 15 लाख केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या तिजोरीवर 6,614 कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. तिसरी बातमी, काल चेन्नईमध्ये RCB विरुद्ध CSK या दोन संघांमध्ये IPLचा T20 सामना झाला. यामध्ये RCBने प्रथम फलंदाजी करताना 7 बाद 196 धावा केल्या, तर CSK संघाने 20 ओव्हरमध्ये 146 धावा केल्या. RCBने हा सामना 50 धावांनी जिंकला. आजचे बातमीपत्र संपले.
आजच्या गोष्टीचे नाव माणसाची किंमत. एकदा एक राजा राहत होता. तो खूप श्रेष्ठ होता, पण क्रूरही होता. तो आसपासच्या लोकांना कैद करत होता. एका युद्धात त्याने काही लोकांना कैद केले. त्यात एक प्रसिद्ध वैद्यही होता. एकदा त्याला एका कैद्याचे काय करावे हे त्याला सुचत नव्हते. त्यांनी वैद्याला विचारले, तुम्ही या माणसाची किती किंमत सांगता? तुम्ही यात खूप तरबेज आहात म्हणून विचारलं. तो म्हणाला, 400 मोहरी. मग राजाने स्वतःची किंमत विचारली तर तो म्हणाला, 24 मोहरी. राजा रागानं लाल झाला आणि म्हणाला, याची 400 आणि माझी 24. 24 तर माझ्या कपड्यांचीच किंमत आहे हो. तो म्हणाला, अहो, मी फक्त कपड्यांचीच किंमत सांगितली, तुम्हाला तर काहीच किंमत नाही. तुम्ही लोकांना कैद करता, त्यांना तुमच्यामध्ये नम्रता, दया, करुणा या नावाची काहीच गोष्ट नाही. हे ऐकून राजाचे डोळे उघडले आणि त्यांनी सर्व कैद्यांना ताबडतोब सर्व कैद्यांची ताबडतोब सुटका केली. या गोष्टीतून काय बोध मिळतो? माणसामध्ये शौर्यासोबत नम्रताही हवी.
देवे येणे भाग्य तोषावे, तोषोनी वज द्यावे कसाय दान हे. लेखनाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी हती वाढो.
सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा, ज्ञानाचा पावसाळा ग, सुंदर माझी शाळा.